मानवतेला न्यायाचा दीपक हा तेजवत ठेवो. म्हणून आपल्या या अंधकरणातून करुणेचा दीप आपण पेटू, प्रज्वलित करू, प्रज्ञेचा प्रकाश पसरू दे आणि बौद्ध साहित्याचा ध्वनी नव्या नादाने निनादू दे, अशी आपण प्र प्रतिज्ञा, असा आपण संकल्प या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपण केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या प्रयत्नामधून पुन्हा अश्वघोषांच्या परंपरेतील तेज पुन्हा या आपण झळकू दे, अशीच आपली मनीषा असली पाहिजे, असाच आपला संकल्प असला पाहिजे. या संकल्पना या संमेलनाचे आयोजक ज्यांनी निस्वार्थ भावनेने केले त्या सर्व आयोजकांचे, वक्त्यांचे, साहित्यिकांचे आणि उपस्थित श्रोत्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो.